काढताना Welcome back.
एकदम बढिया.
Bye bye bye. कडक यार, खूप भारी.
कमाल.
चला आता रॅली आहे इथून, रॅली.
कमाल. चलो चलो.
चला रॅली.
Let's go. गाडीत जा, गाडीत बस, गाडीत बस. सर.
आक्या, तुला माहिती मी काय म्हटलं?
काय?
बसला म्हटलं फक्त आक्या पाहिजे होता.
आख्या पाहिजे होता म्हणजे
बस काय बाय, आक्याला आणलाय.
आख्याला आणलं जाऊन.
मंडणगड तालुक्यातील म्हाप्रळ येथील सम्राट व वर्षा या डंबे दाम्पत्यांनी वयाच्या एकोणतीस व्या वर्षी पूर्ण भारत एकोणऐंशी दिवसांत फिरून आल्यावर म्हाप्रळ येथील नागरिकांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. भारत भ्रमंती करताना त्यांना चांगले वाईट कसे अनुभव आले ते त्यांनी नागरिकांना सांगितले.
सपोर्ट लागतो हा मॉरल अँड फॅमिली सपोर्ट लागतो. सो फॅमिली सपोर्ट सगळ्यात हाय होता, त्याच्यामुळे आम्ही आम्ही जरा पण कसला विचार नाही केला आणि जे कॉन्फिडन्स बिल्डअप झाला that was coming from the family. So त्याच्यामुळे ही राईड झाली. सो खरंच थँकफुल आहे मी खरंच, म्हणजे असं मला एवढं एक्सपेक्टेड नव्हतं. जस्ट एंट्री केली, माझा प्लॅन असा होता की घरी आल्यानंतर काय जास्तीत जास्त दुसऱ्या असेल, पप्पा असेल, काका अँड आजी आजोबा भेटू अँड जस्ट डिनर वगैरे करून घरी जाऊ, हे माझ्या डोक्यात प्लॅन होतो. आणि सगळेजण आले. सो जेवढे पण लोक आले, like I am really thank you for everyone. जेवढे पण लोक तिथून स्टार्ट बाईकवरनं आले, ऑटोवरनं आले, म्हणजे मला खूप खूपच भारी वाटलं. अँड you know मला जरासं एक्सप्रेस करायला टफ जातं, बट खरं thankful to that. So and जशी राईड सुरुवात झाली होती, राईड सुरू झाल्यानंतर ॲक्च्युली मुमेंट असा होता की आम्ही खूप कन्फ्यूज होतो, because आम्ही नाईन टू फाय जॉब करण्यावाले आहेत की डेस्कटॉपवर बसून जस्ट कामं करा. सो आम्ही त्या झोनमध्ये ऑल टाईम असतो. सो परत आठ असे नाईन टू फाय आता राईड करायची आहे, सो पूर्णपणे अपोजिट करणार होतो. सो फर्स्ट वीक ॲक्च्युअलमध्ये आमच्यासाठी खूप टफ होता टू हँडल that की आम्ही आता राईड करणार आहे होल वीक. सो सगळ्यात जास्ती टफ होता. आणि एक म्हणजे ही रियालिटी आहे, मी कधी पप्पांशी पण नाही शेअर केलं, कुणाशी नाही शेअर केलं, because माझं होतं की मी राईड कंप्लीट झाल्याशिवाय मी कोणाशी बोलणार नाही. आणि मी लिटरली पप्पांना सोडून कोणाला फोन पण केला नाही, because मला ते त्या आउट ऑफ झोन नव्हतं यायचं. You know sometimes maybe me disturb आहे, समटाईम्स काही आहे, मला नव्हतं शेअर करायचं. बट आफ्टर अ वीक असं झालं होतं की माझ्या डोक्यात आलं की यार नाही होत आहे, let's go back. Actually ती मुवमेंट आली होती. आम्ही खूप वेळेस विचार केला की अरे नाही, it's really tough की आठ आठ दिवसात आमची सिच्युएशन झाली होती. केला होता की what ever comes, की काही पण सिच्युएशन येऊ दे, फक्त स्वतःचा थॉट पॉझिटिव्ह ठेवायचा, गोष्टी ॲटोमॅटिक होऊन जातात. तसंच सराउंडिंग भेटत आणि ॲक्च्युअल तसं झालं. छोट्या मोठ्या अडचणी आल्या, लाईक माझं like mainly maintenance, bike maintenance. Literally माझ्या फ्रंट टायरच्या सडनली तारा निघून आल्या होत्या बाहेर, सो तारा विजिबल झाल्या होत्या. सो असे बाईक रिलेटेड खूप साऱ्या चॅलेंजेस आले. अं, आणि मेन सगळ्यात टफेस्ट टाईम आम्ही जो स्पेंड केला लडाखमध्ये, की टेम्परेचर मायनस ट्वेल्वला गेलं पँगाँग लेकला. आम्ही तिथे होतो आणि सगळं बंद होतं, एक हॉटेल ओपन होतं. त्या हॉटेलमध्ये आम्ही फक्त स्टे करत होतो. आणि मायनस ट्वेल्वमध्ये ॲक्च्युली असं झालं होतं की ती नाईट फक्त आम्ही सर्व्हाइव्ह केली, बिग थिंग, because तिथे ऑक्सिजन लेवल पण डाऊन झालं. आमच्यासोबत जे रायडर्स होते सोबत, आमच्या तिथेच ओळख झाली होती, त्यांना डायमॉक्स टॅबलेटची गरज लागली. एवढं ऑक्सिजन, त्यांचं वय पण ट्वेंटी फाय वगैरे होतं, सो त्यांना ऑक्सिजन सिलेंडर्स आणि ह्या सगळ्याची हेल्प लागली. So that was the situation की एकदम ड्रॉप झालं होतं at four o'clock in the morning. So तो एक मुमेंट होता की एकदम वन ऑफ the toughest. त्या नाईट नंतर it was like हा, everything is good. So that was a thing.
Average किती किलोमीटर तुम्ही चालवत होता? अंदाज ॲव्हरेज.
Daily असं डिपेंड ॲक्च्युली, काही जागी like four five hundred kilometers और काही जागी like hundred two hundred, like mountains एरियामध्ये hundred two hundred kilometers was, त्याच्यावरती जाऊ शकत नव्हतो. सो त्याच्यामुळे तेवढंच हे होतं.
असं कधी झालं का पेट्रोल संपलं, आता तर पुढे कसं जरा जरा
ॲक्च्युली असं डॉट झालं होतं, ॲक्च्युली झालं होतं, सिक्कीममध्ये होतो आम्ही आणि अं, सगळ्यात फनिएस्ट पार्ट असा होता की सिक्कीम एक नथुला पास म्हणून आहे, ते चायना बॉर्डर आहे.
आहे ना.
तर नथुला पासला आम्हाला जायचं होतं आणि I was like, आता मी त्या दरम्यान पूर्ण हायवे हायवेने आलो होतो, तर माइंडसेट झालं ठीक आहे, पेट्रोल टाकता येईल पुढे. ह्या माइंडसेटमध्ये आम्ही नथुला पासला निघालो. तिथून परमिट लागतं, परमिट काढलं, चेकपोस्ट क्रॉस केलं, पुढे गेलो. अर्धाच पुढे गेल्यानंतर कळालं पुढे आता पेट्रोल भेटणारच नाही आणि गाडीमध्ये फक्त टू पॉईंट्स.
अरे वा,
आम्ही लिटरली तिथून रिटर्न आलो चाळीस किलोमीटर, then मग फ्युएल भरलं अँड then extra carry केलं and that is how we completed Nathula Pass. So त्याच्यामध्ये आम्हाला वाटलं होतं की आता चॅलेंजिंग झालं, because तिथे सनडाऊन होतो ॲट थ्री थर्टी, म्हणजे आता हा जो टायमिंग आहे हा तिथे अडीच तीन वाजता झाला होता आत्ताचा, आणि three thirty four o'clock it was complete dark. So आम्हाला त्याच्या आधी पूर्ण ते क्रॉस करून रिटर्न यायचं होतं. सो ते एकदम हे झालं होतं. आणि लडाख प्रत्येकजण थांबणार, फोटोसोबत काढला आणि लिटरली कुठे काही झालं तर ते आम्हाला सांगायचे की आमचा नंबर घ्या, आम्हाला कॉल करा काय हेल्प लागली तर. तशी हेल्प आम्हाला थ्रू आउट इंडिया भेटली.
अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
एक सेकंड.
अशी हेल्प आणि असं इन्स्पिरेशन होतं की झाडूवाले जे सकाळी बाहेर रोड झाडू मारत होते, त्यांना आमच्यासोबत फोटो काढायचा होता, त्यांना बेस्ट लक द्यायचं होतं till the C E O of company.
अरे बाप!
ओके, सो लास्ट गोवामध्ये आम्ही एका सीईओला भेटलो अँड he was like की मी माझा बिझनेस सेल सोल्ड आउट केला तुमच्यासारखी लाईफ जगण्यासाठी, and it was too good feeling. आणि एका ठिकाणी तर आम्हाला असे लोक भेटले की आम्ही जस्ट कॉफी घेतली आणि निघत होतो आणि तेही निघत होते. जेव्हा महाराष्ट्राची गाडी पाहिली ना, आउट ऑफ the Maharashtra किंवा गुजरातच्या पुढे, समजा नियर स्टेटच्या पुढे, तर प्रत्येकजण लगेच येऊन विचारायचं की अरे तुम्ही महाराष्ट्रातून आला का, मग एवढे लांब आला का? आणि त्यांना खूप क्युरियोसिटी वाटायची. ठीक आहे, तर हे आम्हाला भेटले सिक्कीममध्ये आणि ते पास होतं ते ते परत आले की अरे तुम्ही महाराष्ट्रातून आलात, it is म्हणजे आमची डेस्टिनी म्हणले की आम आम्हाला तुम्ही भेटलात.
सकाळी आम्ही लाईक लवकर उठायचो, निघून जायचो, नंतर मग अकरा बाराला ब्रंच, प्रॉपर हेवी ब्रेकफास्ट वगैरे असं फुल फिक्स आमचं प्लॅनिंग असायचं. सो बट जसं आम्ही नॉर्थला गेलो, टायमिंग चेंज झाले. आम्ही आठ वाजता बाहेर पडायला लागलो विंटरमुळे, थंडी तिकडे जास्ती. सो अकॉर्डिंगली आम्ही पूर्ण चेंज होत गेलो ज्या ज्या रिजनमध्ये फूड त्यांच्या अकॉर्डिंग. लिटरली नॉर्थमध्ये आठवडाभर नुसता मैदाच खाल्लाय, मोमोज अँड चाऊमिन, त्याच्यावरतीच राहिलो आणि तसंच पूर्णपणे राहिले. आता आम्ही I think last दहा दिवसापासून डोसाच खातोय. जोपर्यंत गोवात येत नव्हतो नुसता डोसाच खात होतो. <laughs> गोवात आल्यानंतर दुसरं काहीतरी खाल्लं.
तरी हा प्रवास करताना तुम्ही साहित्याचे कुठले कुठले घेतले होते काय?
साहित्य आता म्हणजे कपड्यांबद्दल तर माझ्याकडे दोन ड्रायफिट आहेत, दोन टी शर्ट्स आहेत आणि दोन जीन्स, हे माझे कपडे होते. सो माझे आता मी खूप सारे व्हिडिओ केले, ते व्हिडिओ आता रिलीज होतील. सो त्याच्यामध्ये बघितलं तर पूर्ण ऐंशी दिवसात मी हा लाल टी शर्टमध्ये आणि ते काळ्या टी शर्टमध्ये दोनच दिसणार. सो हेच आमच्याकडे होतं. सेम वर्षाकडे तेवढेच कपडे होते. आणि मेनली आमचे होते की विंटर गेअर्स, विंटरसाठी जॅकेट्स होते. Because winter आमचा सगळ्यात मोठा लाईक आम्हाला एनिमी फील होतो, because आपल्या इथे एवढी गरमी असते, गरमी किती पण चालेल, सवय झाली आता ती. बट विंटर मायनसमध्ये जाणं म्हणजे was challenging. So winter main होते आणि बाकी रेनकोट्स अँड ऑल. अँड बाकी असं स्पेसिफिक रिलेटेड बाकी काय नव्हतं कॅरी केलं. एअर इन्फ्लेटर वगैरे जे बाईक रिलेटेड लागतं, सो तेवढंच होतं.
लोकांचे काही वाईट अनुभव आले?
एक मिनिट जरा लाईट लावायसाठी माईक बंद.
आपण बसतो सगळे उभे.
ती बेसमध्ये सेव्ह स्टोअर करतात की त्यांना सहा महिने काही बाहेर जाता येत नाही. सो त्यांची लाईफस्टाईल एवढे जवळून बघितली ना तर असं वाटतं की सिरियसली म्हणजे खूप डायव्हर्सिटी आहे इंडियामध्ये, असं खूप डायव्हर्स आहे सगळं. नॉर्थ ईस्टला गेल्यानंतर मेघालया आणि अरुणाचल ह्यांचे चेंज होतात कपडे आणि चेहरे पण लगेच, म्हणजे त्यांना बघून असं वाटायचं अरे आपण स्टेट क्रॉस केलं वाटतं.
अरे
लाईक एवढं छोट्या छोट्या स्टेटमध्ये पण एवढं वेगवेगळं कल्चर आहे, होळी वेगवेगळं सेलिब्रेशन होतं. म्हणजे आम्हाला पहिल्यांदा हे कळालं की कुल्लूमध्ये पण इंटरनॅशनल लेवल दशेरा होतो एक महिन्याचा.
जेव्हा आपल्या इथं दसरा संपतो, विजयादशमी तिथं सुरू होतं त्या दिवशी आणि तो महिनाभर चालतो आणि तो इंटरनॅशनल लेवलला होतो. आणि म्हणजे प्रत्येक सणाचे पण आहे ना, प्रत्येक ठिकाणी एक वेगवेगळं वैशिष्ट्य आहे. आपण वसुबारस करतो. या दिवाळीला आम्ही होतो सिक्कीममध्ये. डॉग्सपासून, कावळ्यांपासून सगळ्यांची पूजा करतात. प्रत्येक डॉगच्या गळ्यामध्ये ना झेंडूचे हार असायचे. मग आम्ही विचारलं त्यांना, हे हार का घातले? हमारे यहाँ पे कुत्तों के भी बहुत रिस्पेक्ट होती है, उनकी आज पूजा करते हैं. आणि ते म्हणजे एवढं डायव्हर्स होतं ना की, आणि मला असं वाटतं सगळ्यात एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची वाटते, इतकं डायव्हर्स असून म्हणजे प्रत्येक स्टेटचं वेगळे, मी तरी थोडेच कव्हर केले ते, पण यामध्ये जर युनिटी जर काही ठेवत असेल तर एवढे क्वेश्चन असं अर्धा पाऊण तास चालले आणि ते कोलकाताहून होते आणि म्हटले की जाताना तुम्ही आमच्या घरी आल्याशिवाय पुढे जायचं नाही.
अरे वा,
आणि आम्ही त्यांच्याशी खूप सारं डिस्कशन झालं and they were like, we are blessed that you met us. म्हणजे इतकं छान होतं की we literally cried when they left. जसं आम्ही करा- रडायला लागलो. जेव्हा आम्ही कोलकात्याला आलो, त्यांना मी मेसेज केला. त्यांना आमच्या डिस्कशनमध्ये आम्ही म्हटलं होतं आम्ही प्युअर व्हेजिटेरियन आहेत आणि आम्हाला म्हणजे असं प्युअर व्हेजिटेरियनची गोष्ट झाली होती. त्यांनी घरामध्ये चार डिशेस विदाऊट अनियन गार्लिक बनवल्या होत्या. स्वतः कधी ना कुकिंग करणार आहे त्या लेडी सुदीप्ता, आणि इतकं सारं जेवण बनवलं होतं. दहा पाच सहा माणसांना इन्व्हाइट केलं आणि तो माहोल त्यांच्यासाठी बेस्ट होता. त्यांनी तर त्यांची रूम तयार ठेवली होती की आम्ही येणार आणि वर्षा आणि सम्राट यांना आवडेल का रूम राहायला इथे वगैरे. दे इन्सिस्टेड अस लाईक खूप त्यांनी रिक्वेस्ट केली. सो तो मोमेंट एक खूप छान होता. आम्ही व्हिडिओ थ्रू नक्की शेअर करू. म्हणजे त्याला शब्दही नव्हते असं. आम्हाला पहिल्यांदा असं वाटलं की खूप दिवसानंतर, आफ्टर एका दीड महिन्यानंतर आम्ही एका फॅमिलीला भेटलो, लाईक ती आमची फॅमिली असल्यासारखी. सो ती खूप खूप भारी मोमेंट होता तो, खूप भारी. आणि अजूनही ते असं विचारतात की तुम्ही कुठे पोहोचला, काय पोहोचला, तुम्ही सांगा. आणि ते like, तुम्ही आमची लाईफ जगताय. सो हे खूप शब्द एनकरेज करायचे. जरी कुठे प्रॉब्लेम आले, कुणीतरी भेटायचं असं आणि ते खूप एनकरेज करून जायचं की यार तुम्ही खूप छान करताय, तुमचं बघायला आम्हाला आवडेल, आम्ही बघतो आज तुम्ही खूप छान गोष्टी करतायत, एक्सप्लोअर करतायत. आणि मला खरंच एक सांगायला आवडेल की निघताना आम्हाला थोडी भीती होतीच ऑब्व्हियसली, दोघंच आहेत, बाईक राईड करतोय,
खूप वेगळे आहे. जे आपण न्यूजमध्ये बघतो आणि रियालिटीमध्ये खूप वेगळं आहे. खूप काश्मीरमध्ये असं श्रीनगर Srinagar is really well developed. आपल्याला काय वाटतं की अरे तिथे खूप अनसेफ असेल, it's very safe. आम्ही लाईक थ्रू आउट आम्ही फिरत होतो. आज आमचे तिथे फ्रेंड्स आलेत, आम्ही त्यांच्या घरी गेलो, तिथे नाश्ता केला. सो आम्ही खूप साऱ्या त्यांच्या खूप साऱ्या स्टोरीज जे कधी बाहेर नाही आले मीडियामध्ये, अशा स्टोरीज आम्ही तिथे ऐकल्या त्याकडनं. Kashmir is really safe. आता कसं की काही एरिया आहे जिथे
देश नाहीये.
क्या बात है, क्या.
खरं आहे. आज अ, केरलाकडून येताना पाऊस पडतोय तिथे, आपल्या इथे थंडी आहे, नॉर्थला स्नोफॉल चालू आहे. म्हणजे तीन ट्रान्झिशन आहेत. आम्ही जसं जसं जात होतो ना, आम्ही ट्रान्झिशनमधून जात होतो. साडेचार वाजता सनराईज होतो नॉर्थ ईस्टला आणि आपल्या इकडे साडेसातला सनसेट होतो. इतकं टायमिंगचं हे आहे सगळ्यां. आणि जसं स्टेट चेंज करतोय ना, कपडे बदलतायत, चेहरे बदलतायत, खाणं बदलतंय आणि असं वाटत होतं की दुसऱ्या देशात आलो की काय.
जसं काश्मीरमध्ये आता गुजरात, राजस्थान.
मी इकडं आल्यावर तुम्हाला ओबीचे झालो असं नाही वाटतंय का?
<laughs>
<laughs> Just just I am kidding.
नाही, मी एक नाही, कसं कसं झालं होतं, ज्यावेळेस आहे ना अ, इथं आलो, कन्याकुमारीला आलो, त्यावेळेस मला ॲक्चुअली झालं की यार आता चला घरी जाऊ. जस्ट because of सगळ्यांना भेटायचं होतं आणि आणि ह्या गोष्टी होत्या की अरे चला आता घरी जाऊ. मी एक्सायटेड होतो घरी येण्यासाठी. बट जसं पुढे पुढे झालो ना, मग नंतर आता उद्या विचार करायला लागलो की अरे आता उद्यापासून गाडी चालवायची नाही. मग वाटते नको, जरा स्लो जाऊ, अजून हॉल्ट घेऊ. मी आता आता आमचं रोजचं रुटीन कसं असायचं, सकाळी उठायचं आणि प्लॅन करायचं, ओके उद्या हे डेस्टिनेशन, तिकडचे स्टेज, तिकडचे हे कॉन्टॅक्ट करायचं, हे पूर्ण काय एक्झॅक्टली हे सगळं प्लॅनिंग ऑलरेडी असायचं उठल्यापासून.
काय खायचं, काय खायचं,
आता मला असं होतं की उद्या उठल्यापासून काय करू मी, ते नाहीच आहे आता ते. त्यानंतर मला असं झालं की let's travel slow, but तोपर्यंत नाही वाटलं लाईक you know. So
पण श्रीनगरमध्ये तुम्ही शिकाऱ्यामध्ये वगैरे गेला होता?
शिकारामध्ये ॲक्च्युली आम्ही गेलो नाही, आम्ही जाणार होतो.
पाऊस,
सो तिकडे आम्ही नाही गेलो. आम्ही ॲक्च्युली कसं आलं होतं की आम्हाला दुसरीकडे अ, गुलमर्गला एक्सप्लोअर करायचं होतं, दुसरीकडे जायचं होतं आणि आम्ही प्लॅन केलं होतं की आम्ही बोटिंग इकडे करू, तिकडे करू. आम्ही हे सगळं प्लॅन केलं होतं, पुढच्या पुढच्या जर्नीमध्ये करायची होती. सो बट एक बेस्ट एक्सपिरियन्स आहे लाईक you know शिकारामध्ये ॲक्च्युली तिथे फिरणं. बट ते आम्ही नाही केलं तिथे because आमचे पुढचे ठरलेले होते काय काय करायचं ते. सो
कधी रूट तुमचा कुठला चुकला काय म्हणजे प्रवास करताना?
Because of time limit.
रोड रोड म्हणजे आम्ही लडाखमध्येच. सो लडाखमध्ये आमच्या ह्याच्यावरती भांडणं पण झाले. म्हणजे दोन रोड होते. एक होता अ, जर तुम्हाला माहिती आहे चोसूल म्हणून आहे जिथे टिबेटन बॉर्डर येते.
India China border,
बरोबर.
okay, तिथून एक रोड होता आणि दुसरा एक रोड होता. सो आणि कसं होतं की माझी बाईकला हे ट्यूबलेस टायर नाही आहेत, ट्यूब टायर आहेत. सो ट्यूब टायर घेऊन ही बाईक घेऊन आम्ही कोण गेलं का नाही, because कोण नाही हिंमत नाही करत जाण्याची, because tube tyre आहेत. जर टायर पंक्चर झाला त्या वन फिफ्टी किलोमीटरमध्ये एक माणूस नाही आहे, लिटरली एक माणूस नाही आहे. म्हणून मलाही जायचं नव्हतं तिथे, म्हणून मी अवॉइड करत होतो. But suddenly we thought let's go because ती बॉर्डर आहे, म्हणून आम्ही China बॉर्डरला पण तिकडून स्टार्ट केलं.
China
जसं तिथे गेलो, तिथे गेल्यानंतर तिथे रोड म्हणजे काय, रेती आहे. रेतीवरती जे जुन्या गाड्या गेल्यात त्यांना बघत बघत जायचं, तोच रोड, ना तिथं नेटवर्क आहे ना तिथं माणूस आहे. हे चोशूल म्हणून आहे. चोशूल पँगाँग लेकपासनं चोशूल टू हानले एक रोड आहे, तो पूर्ण रेतीचा आहे, तिथं रोड नाहीच आहे. आणि तो जस्ट मार्क बघत बघत जायचे. आणि I was like की आता वीस किलोमीटर नेल, तीस किलोमीटर, असे आम्ही ऐंशी किलोमीटर काढले. आणि ऐंशी किलोमीटर नंतर आम्हाला एक माणूस दिसला. मग त्याला विचारलं रोड तरी बरोबर आहे ना. मग आम्ही लाईक गेलो गुगल मॅप, गुगल मॅपच्या भरोश्यावर गेलो बस.
Very good. तुमच्या दोघांचं काहीतरी कुठेतरी भांडण झालं म्हणे, मग तेव्हा तुम्हाला संसार केल्यासारखा वाटला असेल.
<laughs>
लास्ट असे व्हायचे का अधूनमधून?
हा, खूप वेळेस. म्हणजे कुठल्याही छोट्या गोष्टीवरनं, म्हणजे मेनली जर मॅप हिच्या हातात दिला तर डिरेक्शन चुकणार आणि मी जर विचारलं की नक्की बरोबर आहे का, तर त्यावर पण सुरू होणार. म्हणजे त्यावर कशानं पण होऊ शकतं.
ये घर घर की कहाणी.
<laughs> मी म्हणून मग ते माउंट बसवून घेतला, म्हटलं मॅप माझा मीच बघेल. <laughs> आणि जस्ट मी हेल्मेटला मी ब्लूटूथ इंटरकॉम घेतला, मी कंटिन्यू कनेक्टेड असायचो, बोलायचो. आणि जस्ट आम्ही पुण्यात मी गेलो फिटिंग वगैरे करायला, तो माणूस म्हटलं, "आप शादीशुदा हो?" मी म्हटलं, "हाँ, we are married." बोले की "मैं पहला आदमी देख रहा हूँ जो अपना बीवी का बात सुनना चाहता है." <laughs>